नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. मी योगेश कदम. आज आपण जे संमिश्र खत आहेत ते सरळ डोसमध्ये कशा प्रकारे तयार करू केले जातात त्याविषयी पूर्ण माहिती देणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता पहा, वरील सूत्र वापरून बनवलेले खत व खर्च. आता समजा अठराशे डबल झिरो म्हणजे डी ए पी हा आपला मार्केटमध्ये मग येतो रासायनिक खत. आता ते जर आपण सरळ डोसमध्ये कशा प्रकारे बनवू शकतो, म्हणजे युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश यांचा वापर करून जे डी ए पी कशा प्रकारे तयार करायचा आहे ते पहा. त्यामध्ये तुम्हाला युरिया घ्यायचा आहे एकोणचाळीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी किलो, यामध्ये पोटॅश नाही म्हणून पोटॅश नाही घ्यायचा आहे. आता त्यानंतर आहे दहा सव्वीस, दहा सव्वीसमध्ये तुम्हाला बावीस किलो घ्यायचा आहे युरिया, एकशे त्रेसष्ट किलो घ्यायचं आहे सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्रेचाळीस किलो घ्यायचं आहे पोटॅश. त्यानंतर आहे बारा बत्तीस सोळा, त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे सव्वीस किलो युरिया, दोनशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश घ्यायचं आहे सत्तावीस किलो. त्यानंतर पंधरा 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 म्हणजेच तिन्ही कंटेस एक समान आहे त्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे तेहतीस किलो युरिया, चौऱ्याण्णव किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि पंचवीस किलो पोटॅश. त्यानंतर आहे चौदा पस्तीस चौदा, त्यामध्ये घ्यायचं आहे तीस किलो युरिया, दोनशे एकोणीस किलो घ्यायचा आहे सिंगल सुपर फॉस्फेट आणि तेवीस किलो घ्यायचं आहे पोटॅश. अशा प्रकारे तुम्ही या सरळ डोसमध्ये संमिश्र खतं तयार करू शकतात. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांनी Shetkari Business Facebook page like, share आणि फॉलो करा. आणि या माहितीचा तुम्हाला पुरेपूर नक्कीच वापर होईल, कारण तुम्हाला जर मार्केटमध्ये डी ए पी नाही भेटला तरी हे खतं आणून तुम्ही डी ए पी घरी तयार करू शकतात. आणि सरासरी यामध्ये थोडीफार बचत पण होती तुमची पैशामध्ये. धन्यवाद.